पहिला जे ट्रक टर्मिनस आहे त्याची जागा आहे फॉर्टी टू थाउजंड स्क्वेअर मीटर आहे ट्रक टर्मिनसची रिझर्व्ह जागा किती आहे पंचावीस हजार स्क्वेअर मीटर तिथे किती बस थांबू शकेल तुम्ही लिहिलेले त्यांनी तर... रिपोर्ट मध्ये असं होतं की सत्तर नाही माझं उत्तर फोर्टी टू थाउजंड स्क्वेअर मीटर मध्ये अडीचशे बस थांबणार हे तुमच्या रिपोर्ट मध्ये तुम्ही लिहिलेले आहे अडीचशे बस फॉर्टी टू थाउजंड ला फिफ्टी पर्सेंट करा आपण किती होणार ट्वेंटी वन थाउजंड होणार तर फॉर्टी टू थाउजंड मध्ये अडीचशे बसेस थांबवू शकेल तर हे लँड तुम्हाला जे डी रिझर्व करायचं होतं तर त्याच्यामध्ये तुमच्या आकडेनुसार तिथे सव्वाशे बसेस ट्रक्स थांबायला पाहिजे होते तुम्ही कोणत्या आधारावर हे सांगितलं की तिथे सत्तरच बस ट्र, ट्र, ट्रक्स थांबू शकेल फिफ्टी पर्सेंट एरिया एक एकरामध्ये अडीचशे तर अर्धा एकरमध्ये सव्वाशे ट्रक्स पण तुम्हाला हे करायचं होतं डी रेजिस्टर करायचं होतं म्हणून प्रपोजलमध्ये काहीतरी की आम्हाला आवश्यकता नाही आहे या लँडची या नाही तर याचं स्पष्टीकरण तुमच्या मॅथमॅटिक्स प्रमाणे माझं मॅथमॅटिक्स वीक आहे तर तुम्ही समजावून सांगा फॉर्टी टू थाउजंड मध्ये अडीचशे बसेस तर ट्वेंटी वन थाउजंड मध्ये किती ट्रक्स थांबायला पाहिजे सर तर त्याच्या सुविधा आणि दोन टन होत मोठरच्या आपण गेले का सर तिथे कोणी आपल्यापैकी तिघांपैकी म्हणजे आपण आम्ही जेव्हा गेलो आधी आमच्या सोबत तुम्ही चाललं तर तिथे रॅडिगो कंपनी आहे तिथे लोकांना आम्ही जेव्हा भेटलो आम्ही सगळं मीडियावाले गेले होते रस्त्यांच्या दोन्ही बाजूने दररोज दीडशे ट्रक्स तिथे येतात दररोज आता ही आमच्या सोबत तुम्ही तिथे गेलं तर तुम्हाला कळेल की तिथे रस्त्यांच्या दोन्ही बाजूने ट्रक्स उभे आहे तर कोणता ज्ञानी अधिकारी होता की ज्यांना वाटलं की नाही आम्हाला ट्रक टर्मिनसची नाही मंत्री साहेबांना द्यायचं आहे सर्वे का नाही केलं आपण सर्वे रिपोर्ट मध्ये लिहायला पाहिजे होतं की नाही तिथे आम्ही गेलो होतो आणि ड्रग्ज रस्त्यावर उभे आहेत एसपीएच म्हणजे स्पेशल फायनिंग अथॉरिटीचा रिपोर्ट सर्वे झाला की मॅडम सर्वेचा कॉलम खाली आहे नाही जे हे रिपोर्ट चालतो आपले एसपीए हे हायर अथॉरिटी आहे सर्वेपेक्षा एसपीए ने काय म्हटलं की आपल्याला नेहमी पाहिजे आपल्याला हे लँडची आवश्यकता नाही आहे ट्रक टर्मिनस नंबर टू आपल्याला नाही पाहिजे सर्वे मध्ये हे आलं असतं की नाही त्या जागेवर त्याच्या शेजारी रस्त्यावर खूप सारे ट्रक्स उभे आहे ठीक आहे पण ठीक आहे मी समजू शकतो आपल्याला याच्या बाबतीत तुमच्या तुमचा नियम आहे याच्यामध्ये काही बदल झालेला आहे मग ट्वेंटी पर्सेंट लँड आपल्याकडे शिल्लकच नाही आहे तिथे आपल्या म्हणण्याप्रमाणे जे आहे ना जे लोकांना आपण सांगितलेलं आहे की एक इंचची जागा आमच्याकडे नाही आहे नाही जेवढे काही व्हॅकंट प्लॉट होते आता एक दोन होते त्याचं प्रोसेस काय होत पब्लिश केली याच्यामध्ये पेपरमध्ये जे दोन प्लॉट आहेत ते त्याच्या मग जेवढे अप्लिकेशन आले ज्याच्या हायर बिड आहे त्याला ते प्लॉट मिळणार या प्लॉटचाही केलं होतं पेपरमध्ये नाही ते कन्वर्शन झालेलं आहे तो प्लॉट नव्हतं देणार होते ते प्लॉट कन्वर्ट केल्यामुळे नाही दुसऱ्या प्लॉटसाठी नियम वेगळं या प्लॉटसाठी आपण पेपरमध्ये का नाही दिलं आपल्याला इंग्रजीमध्ये आहे रेग्युलर एडव्हर्टाइजमेंट विल बी इश्यू थ्रू नॅशनल न्यूज पेपर हे आपल्या मग ह्या प्लॉटच्या पेपरमध्ये का नाही दिले दुसऱ्या चा दिले आपण पण देणार होते ना जर एम्युनिटीचा प्लॉट तुमचा फ्री झाला होता तुम्ही डी त्याला हे केलं होतं डी रिझर्व्ह केलं होतं तर ते ओपन प्लॉट झालं ओपन प्लॉट नंतरच तुम्ही विकले ना तर ओपन झाल्यानंतर तुम्ही पेपर मध्ये का नाही दिलंय सर याचं उत्तर द्यायला पाहिजे ना तुम्हाला काय असं कंपल्शन होता की नाही दुसरे प्लॉट आम्ही सगळं मध्ये देणार शेंद्र्याच्या बाबतीत बोलतो मी बालूच्या बाबतीत बोलतो आता तुमच्या मध्ये जे आहे ते सगळं प्लॉट तुम्ही पेपरमध्ये ऍड देतो सगळं याचा नाही दिलं पण आपण ते लँड देत आहे हे महाशयनी जे लँड घेतलेला आहे एकशे सहा कोटी रुपयाची फॅक्टरी तयार करून किती लोकांना नोकऱ्या मिळणार आहे त्याच्यामध्ये त्र्याण्णव लोकांना फक्त त्र्याण्णव लोकांना लँड मिळणार आहे हे नोकऱ्या मिळणार आहे पाच एकर एम एस एमई ला जे छोटे छोटे गाडे दिलेले आहेत ते तुमच्या वालूच्या जे ट्रक टर्मिनस आहे त्याच्या शेजारी जे एमएसएमई ला जे दिलेले आहे छोटे छोटे गाडी दिलेले आहेत त्या तीन एकरांमध्ये एक आहे किती लोक काम करतात आपल्याला माहित आहे तिथे एक हजार लोक काम करतात चोवीस एक हजार लोक त्या सगळ्या इंडस्ट्रीज लोकांना मी बोलवले होते जे एम एस एमई एकरची जागा आहे नाईंटी थ्री लोकांना आपण हे देणार समजा माझी पण इच्छा होती तिथे ते लँड घेण्याची मी तुम्हाला जास्त बिल्डिंग मध्ये जास्त पैसे दिले असते मी थ्रीच्या ऐवजी दीडशे लोकांना तर तुमच्याकडे हे चॉईस झाली असती की आपल्याला कुणाला द्यायचे आहे आता आपल्याला हे सांगा मॅडम की याच्या अगोदर आपल्याकडे खूप सारे अर्ज आले असेल की आम्हाला किती आहे तो तो सालभर में हा? दो चार दहा सच एक बीस एक्स एप्लिकेशन्स मग प्रायोरिटी प्रायोरिटी ना त्यांना द्यायला पाहिजे होतं की ते जेन्युन इंडस्ट्री हे आहे एंटरप्रुनर आहे आणि आपला दुसरा नियम हे पण सांगतो ना की जे ऑलरेडी एक्झिस्टिंग इंडस्ट्री आहे त्यांना एक्सपान्शन करायचं असेल तर ते प्रायोरिटीवर त्यांना देण्यात येतं पॉलिसी आहे तुमची तर अनेक असे ज्यांची इंडस्ट्री क्षेत्रामध्ये त्या... आहे त्याचेही अर्ज आपल्याकडे आलेले आहे आम्हाला एक्सपान्शनसाठी लँड पाहिजे ते तुमचा नियम आहे ना कृती नियम बऱ्याच जण आपण आता तुमच्याकडे एकही ऍप्लिकेशन नाही आहे नाही आहे हे श्रमिक उद्योजक सहकारी औद्योगिक वसाहत या लोकांनी आपल्याकडे अर्ज केलं होतं सगळ्यांनी आणि हे शुद्ध महाराष्ट्रीयन मराठी लोक आहे महाराष्ट्रीयन मराठी लोक जे तिथे काम करत आहे आणि शुद्ध मराठी लोक आहेत कष्ट करणारे मेहनत करणारे वडापाव विकणारे नाही त्यांच्या मुलांना वडापाव नाही ते इंडस्ट्रीचा काम करत आहे असे साठ लोकांनी मॅडम आपल्याकडे पुरावा हे देऊन अर्ज देऊन हे आपला अर्ज त्यांचा अर्ज आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अनेक वेळ आणि एम आय डी सी ऑफिसला गेलो होतो काकडे वामनराव बनवंत नारायणराव अप्पासाहेब मधुकर दिनकर हेमलता सागर ज्ञानोबा हे सगळे मराठी लोक आहेत त्यांना पण नाही दिलं त्यांचा अर्ज घेतलं आणि टाकलं कचऱ्यात कारण ते मंत्री नाही आहे हे सगळं लोक आज भाड्याने जागा घेऊन जागा घेऊन तिथे आपली छोटी छोटी इंडस्ट्री चालवत आहे त्यांनी आपल्या पत्रामध्ये लिहिलेले आहे की आम्ही सगळे भाडेकरू आहे आणि आम्हाला थोडी थोडी जागा द्या आम्ही ते विकत घ्यायला तयार आहे नाही झालं नाही झालं तुम्ही त्याच्यावर ते सगळं तुम्ही सांगितलं तर मी उद्या हे सगळ्या लोकांना तुमच्या समोर आणून किती वेळा इथे आले होते ते आणि त्यांना आपण दिले नाही देतो मी आपल्याला पूर्ण कॉपीज आपल्याला सगळं देतो आपल्याला हायकोर्टांनी एक निर्णय दिला होता थोडासा जुना आहे पण साठ लोक होते ज्यांनी आपल्याकडे जागा मागितली होती तर हायकोर्टाचा ऑर्डर आहे एमआयडीसी ला तुम्हाला पार्टी करण्यात आली होती त्याच्यामध्ये गवई साहेबांचा ऑर्डर आहे we prima facie find that the allotment which has been done in favor of the respondent number is permissible as per the government policy since these are the existing industries. we therefore vacate the status quo insofar as the allotment to the said respondent. however, we directed that the respondent midc shall not make any further allotments of the plots unless the plots sufficient enough to cater to the needs of the petitioners are earmarked. High order आणि जे जे लोकांनी आपल्याकडे अर्ज केलेले आहे या मध्ये होते जोपर्यंत तुम्ही त्यांना हे देत नाही लँड तोपर्यंत कुठल्याही प्रकारचे अलॉटमेंट करू नये हायकोर्टाचं जजमेंट होतं तेही आपण कारण मंथली मोठे असेल सत्ता आपल्याला ट्रान्सफरची भीती वाटली असेल मॅडम आम्ही याच्या बाबतीत आम्ही काय करावं तुम्ही सांगा तुम्ही नियमाच्या बाबतीत बोला आपण जे नियम तयार तर तुम्हाला देतो तुम्ही फाडून टाका आणि सांगा की आम्हाला जे मंत्र्यांचा आदेश येईल त्या मर्जीप्रमाणे करणार आम्ही हे लोकांच्या आणि नियमांच्या खड्ड्यात जाऊ द्या कचऱ्यात टाकतो मी तुमच्या नियमाच्या बाबतीत पुस्तकं आणले ना हे कोणी तयार केले कृष्णा साहेब कोणी तयार केले तुम्ही तयार केलेले आहे चा नियम आहे इज ऑफ डुईंग बिझनेस म्हटलं मोठा धन्ना सेट असेल मोठा नेता असेल तर त्याच्यासाठी सगळे नियम डावलोड कन्व्हर्शन वगैरे सगळं हेड ना प्रस्ताव पाठवतो मी मानतो मी मानतो आणि तेही नाही केलं तर मी कोटात जाणार इतक्या वर्षाची आपली नोकरी आहे मंगळ आणि कृपा करून मॅडम कृष्णा साहेब पेपर मध्ये काही खाडखोड करू नका आमच्या माहितीप्रमाणे मंत्री साहेबा आता काही खाडखोड नवीन पेपर तयार करत आहे याच्या बाबतीत जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे तेच ठेवा नाहीतर हेड ऑफिस नाहीतर ते, ते, ते कोणीही असू द्या जेलमध्ये आपली ही त्यांची टाईम सध्या हेड ऑफिस आहे सगळं म्हणूनच ते आठ दिवसाचा टाइम घेत आहे ना उत्तर द्यायला आमची एक मागणी आहे की आपण जसा नियमांचं सगळं उल्लंघन करून हे प्लॉट अलॉट केले मंत्री साहेबांना एक प्रस्ताव आपल्या वतीने हेड ऑफिसला पाठवा कि ते आम्ही चुकीने केलेले आहे आम्ही त्याचं सर्वे केलं नाही आजही तिथे गेल्यानंतर तिथे खूप सारे ट्रक उभे आहेत तिथे ट्रक टर्मिनसच व्हायला पाहिजे आणि तसं नाहीच करायचं असेल तर पुन्हा त्याचं ऑप्शन करा त्या प्लॉटच ऑप्शन करा ज्या तुमच्या नियमाप्रमाणे आमची हे मागणी आहे दर। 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 सो सॉरी अरे मैं इंटर क्या है मैं अननेसेसरी नहीं क्या यू ऑल विल बी इन ट्रबल ये आप खुद मानते है रिटायरमेंट को पता नहीं है कितना टाइम है ये तो यंग है तो लेकिन आखिरी आखिरी के दिनों के अंदर सर भी नहीं नहीं ठीक है ना पर तो जे कोणी असेल त्यावे जे कोणी असेल त्यावे त्यांना सांगतो मी की तुम्ही नियमाप्रमाणे करा इतके सारे महाराष्ट्रीयन लोक मराठी महाराष्ट्रीयन लोक धंदा करायचं नाही त्यांना धंदा करायचं होतं आजही ते धंदा करत आहे भाडेच्या जागेवर त्यांनी आपल्याला लिहून दिलेले आहे की आम्ही भाडेच्या जागेवर हे काम करत आहे असे साठ लोक आहेत हायकोर्टाने निर्देश दिलेला आहे आपल्याला की जोपर्यंत त्यांना प्लॉट मिळत नाही कोणत्याही नवीन अलॉटमेंट करायचं नाही तुम्ही दिलं नाही तर आमची अपेक्षा हे आहे नाही तर आम्ही तर सोडणार नाही मॅडम मी स्पष्टपणे बोलतो कृष्ण साहेब हे सरकार काही करेल नाही करेल मला माहित नाही आहे की आपल्या नेत्याचा विरोध कशाला जायचं पण मी तर जाऊ शकतो ना मी एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटला जाऊ शकत दिल्लीमध्ये जाऊन हे सगळे डॉक्युमेंट त्यांना दाखवणार शेवटचं काम नाही ते ट्रक तिथं थांबवायला द्या नाही तर कुणा ऑप्शन करा पुन्हा ऑप्शन करा ना म्हणजे तुम्ही सगळं नियम म्हणजे हे जे पुस्तक आहे ना हे माझी नाही आहे आणि तयार केलेले आहे आणि कृष्णा साहेब मला म्हणता की एफ डी आय फॉर्च्युन फाईव्ह हंड्रेड कंपनी होती का ते दोन हजार तीन हजार कोटी रुपये किर्लोस्कर सारखे येत आहे टाटा बिर्ला साहेब येत आहे ठीक आहे शहराचे टाटा बिर्ला ते बनलेले आहे पण जे नियम आहे ते नियमाप्रमाणे आम्ही फक्त आमची मागणी हे आहे की या नियमाप्रमाणे तुम्ही त्यांच्या प्लॉटचा आता कॅन्सल करा प्रस्ताव पाठवा ते तुमचे हेड ऑफिस करतील नाही करतील नाही तर आम्ही तर कंप्लेंट मध्ये तुमच्या सगळ्यांचं नाव घेणार आहे की याच्यामध्ये आपल्या संगणमताने हे सगळं झालेलं आहे आणि बहुतेक जे सहा कोटी साडेसहा कोटी रुपये मध्ये तुम्ही प्लॉट विकलेलं आहे त्याचं ऑप्शन झालं असतं तर ते पैसे माझ्या खिशात मध्ये नाही आले असते MDC ला मिळाले असते बहुतेक कोणती दुसरा जे इंटरेस्टेड पार्टी असलं असतं ते दहा कोटी रुपये तुम्हाला दिले असते तर आमची मागणी हे एकच आहे कृष्ण साहेब आपल्या आरो साहेबांना सांगा हेड ऑफिसला सांगा आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कुणालाही सोडणार नाही जे आम्हाला करायचं आहे आंदोलन करायचं आंदोलन करू कोर्टामध्ये जाण्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे आणि सरकारलाही आम्ही सगळे पुरावे देणार <coughs> आहे ते काही केलं नाही केलं तर स्वतः मी एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट अँटी करप्शन विंग ऑफ सीबीआई आणि इन्कम टॅक्सलाही पाठवणार आहे की असे असे सत्तावीस कोटी रुपये स्वतःच्या खिशातून देणारा मंत्री रिक्षा चालवणारा म्हणतो तर बघू आम्ही 시청해주 네. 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 네.